आम्हाला राखीताई.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल? राखी ताईच का?
हा बघा, मी नाही आले तर मला बोला, मी फुल घेऊन जाईन राखीताईला. इतके चांगले आहेत ते, लय काम चांगले केलेले. जिथं जिथं गेले तिथं चांगले काम करते.
काय काय कामं केली आहेत?
कोणाला म्हणत नाही हे गरीब आहे, इथं लय मोठा माणूस आहे. कोण्या माणसात जाते, कोणाला बी बोलते. हो, हसून बोलते, हात जोडून पण बोलते. मी किती बाऱ्या ओळखले त्याला. कुंकट बी उभ्याच येते गरीबात श्रीमंतात, कोणाला नाही म्हणत नाही. मी पण किती पाऱ्या गेलेली तिकडं. आमच्या मंदिराला ते ना गावाला सहकार्य केलेलं आहे. आमच्याकडे नाव आहे त्याचं आणि आम्ही नाव पण तिकडे गावही जाहीर केलेलं आहे. लय चांगले आहेत ते. इकडे आम्ही पाहतो ना कोणाकडं बी हसूनच बोलते. आणि किती माणसं म्हणत नाही की मी कशी जाऊ बाई, हे गरीब आहे आणि मी लय चांगली बाई आहे, असे काहीच नाही. साऱ्याला धरून सवरून आहेत ते. आणि बघा राखीताईच येणार आहे. चौकट राखीताईच गाजलेले आहेत.
राखी ताई दुसऱ्या पक्षात गेलेत की राखी ताई दुसऱ्या पक्षात गेलेत.
हं? ते मला काय माहित नाही, पण येणार तेच येणार. हो.
तुमचा सपोर्ट त्यांना द्या नक्की.
हा, नक्की लगेच. हा, तेच येणार, नक्की येणार. बघा तुम्ही, मी कधी पण जाते तर मला लगे असे नाही म्हणत नाही. ते कागदपत्र आणायला गेले ना तर मला कधी लिहून देतात. मी एकदा तिकडे लांब पण गेलते ऑफिसात, तर मला नाही म्हणले नाही, बसा म्हणले बाई. मला लाज वाटते त्याच्या पुढे, पण ते बोलल्याशिवाय राहत नाही. एवढे चांगले.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
यावेळेस राखीताईच निवडून येतील, कारण आणि पहिल्यापासून त्या तीन वेळेस नगरसेवक आहेत ऑलरेडी. आतापर्यंतचा अनुभव आम्हाला की त्यांनी कामं पण चांगली केलेत आणि शाळेंचा असो, हॉस्पिटलचा असो किंवा मंडळाचं काही असो, पोलीस स्टेशन सध्या असेल, रात्री तीन वाजता अपरात्री पण त्या आमच्यासाठी धावून येतात. आणि
बीजेपी मध्ये गेलं असं वाटत तुम्हाला की निवडून येतील किंवा नाही?
नाही, बीजेपी मध्ये पण त्या निवडून त्याच येतील, कारण त्यांचा पहिल्यापासून सपोर्ट आहेच आमच्या.
आणखी मराठी माणसं बोलत की बीजेपीला मतदान नाही करणार वगैरे.
नाही नाही, असं काय नाही. मराठीचा फुल सपोर्ट आहे ताईंना, राखी ताईंना फुल सपोर्ट आहे मराठीचा.
राखी दिदींना
प्रसंग म्हटलं तर कधी रात्री अपरात्री त्या येतात धावून आमच्यासाठी. आणि अं, निवडून आल्यानंतर काही बरेचसे पहिले नगरसेवक कसे की इकडे तिकडे फिरायला जातात निवडून आल्यावर, पण ताईंनी तसं काही केलेलं नाही. प्रत्येक वेळेस निवडून आल्या तेव्हा त्या प्रत्येक वेळेस म्हणजे हेल्प करत आल्यात आम्हाला सगळ्या बाबतीमध्ये. आणि आता त्यांची फॅमिली आहे त्यांना पण, तरी पण ते फॅमिली न हे करता आमच्यासाठी रात्रंदिवस ते धावून येतात.
आता कोण निवडून येईल तुमच्या इथं?
राखीताई निवडून येतील, कारण राखीताई एवढे वर्ष कामं करतात, एवढे वर्ष इलेक्शन लढतात पण आणि जिंकलेले पण आहेत. तसं काय त्यांचं काम पण आहे चांगले आहे आणि माणसाला व्यवस्थित मार्गदर्शन पण करतात वेळ प्रसंगी असं काही असेल तर.
तुमच्या पक्षात गेले तर प्रॉब्लेम?
नाही, आता तसं काही नाही. आता ते जर प्रत्येकाचे आपापले हे असतंय ना, पण आता ते कुठे तरी गेले तरी कामच करायचं ना त्यांना. त्या पक्षात करायचं, ह्या पक्षातही काम करायचं, ते काम करण्याच भाग आहे ना. काम करण्याला महत्व आहे ना. कोणत्या पक्षात गेलं ह्याला महत्व नाहीये, काम करणं महत्वाचं आहे. तर कोणत्या पक्षात गेलं याच्याशी काही घेणं देणं नाही. ते पूर्वी पण काम करत होते, आता पण ते कामच करणार आहे. तिकडे आले का तिकडे का कामच करायचे कोणत्या पक्षामध्ये. असं आमच्या आमच्यासाठी तर चांगलंच आहे ते, म्हणजे आमच्या एरियासाठी भरपूर काय करतात त्या आणि करत आलेले, आणि इथून पुढे पण करतील त्या. वेळप्रसंगी जसं काही असेल अडी अडचणी, आमच्या काम आहेत, पुढे गटर आहे, काय आहे, काही असेल, आमच्या घराचे प्रॉब्लेम आहे, याचा आहे, त्याचा आहे, सगळ्या गोष्टीचा आहे, गटरीचा आहे, तर ते करतील हळूहळू काम. तसं काही नाही असं नाही, करणारच आहेत म्हणून तर त्यांना निवडून देतात आणि त्या निवडून यावे अशी आमची पण इच्छा आहे.